नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपला Agrowon. शेतीमाल बाजारात सध्या मंदी असल्यानं शेतकऱ्यांचं जगणंच मुश्किल झालंय. या संकटात सरकार केवळ शेतकऱ्यांना हात दिल्याचं नाटक करतंय. शेतीमाल भावाचा प्रश्न आला की सरकार बाजार सुधारणांचं गाजर पुढं करतं, पण हेच बाजार सुधारणावादी सरकार आहे त्या बाजारातून शेतीमाल बाहेर कसा काढता येईल याची व्यवस्था करतं. आता वायद्यांचंच बघा, सोयाबीन हरभऱ्यासह एकूण सात शेतीमालाच्या वायद्यांवर मागील तीन वर्षांपासून बंदी आहे. वायदेबंदी असल्यानं या शेतीमालाचे भाव भविष्यात नेमके कसे राहू शकतात याचा अंदाज शेतकऱ्यांना बांधता येत नाही. यामुळं शेतीमाल चांगल्या भावाच्या अपेक्षेनं ठेवावा की विकावा हा निर्णय घेण्यासाठी शेतकऱ्यांना कुठल्याही बेंचमार्कचा आधार सध्या नाही आहे. सरकार म्हणतं वायद्यांमुळं अवास्तव तेजीमंदी होते, पण वायदे गेल्या तीन वर्षांपासून बंद आहे. मग या तीन वर्षात शेतीमालाच्या भावामध्ये तेजीमंदी आली नाही का, याचं उत्तर मात्र सरकार देत नाही. खरं तर हे आहे की सरकारचा दावाच खोटा निघालाय. आता वायदेबंदीची मुदत वीस डिसेंबरला संपते, त्यामुळे सरकारनं वायदे सुरू करावेत अशी मागणी शेतकरी, शेतकरी उत्पादक कंपन्या, व्यापारी, आयातदार, निर्यातदार आणि उद्योगांकडून केली जाते. तीन वर्षापूर्वी कोरोना काळात आंतरराष्ट्रीय पातळीवर सगळे व्यवहार ठप्प होते. मात्र केंद्र सरकारनं भाववाढीचे खापर वायद्यांवर फोडलं. वायद्यांमुळे शेतीमालाच्या भावात अवास्तव तेजीमंदी होते असा दावा करत केंद्र सरकारनं डिसेंबर दोन हजार एकवीसमध्ये सात शेतीमालाच्या वायद्यांवर एक वर्षांची बंदी घातली होती. आता बंदी घातली त्यावेळेस ही एक वर्षांची होती. यात सोयाबीनसह सोया तेल आणि सोयापेंड, मोहरीसह मोहरी तेल आणि मोहरी पेंड, कच्चे पामतेल, हरभरा, गहू, बिगर बासमती तांदूळ तसेच मुगाचा समावेश होता. आता सुरुवातीला बंदी एक वर्षाचीच होती, पण नंतर दोन हजार बावीस आणि दोन हजार तेवीसमध्ये एक एक वर्षाने वायदेबंदीची मुदत वाढवण्यात आली. आता वीस डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत ही वायदेबंदी आहे, म्हणजे आणखीन दोन दिवस वायदेबंदीची मुदत आहे. म्हणजेच वायदेबंदीला आता तीन वर्ष देखील झाली आहेत. मात्र सरकारनं दावा केल्याप्रमाणे बाजारात काहीच दिसलं नाही. वायदेबंदीनंतरही काही शेतीमालाच्या भावात मोठी तेजी मंदी पाहायला मिळाली. सरकारनं वायदेबंदी केल्यानंतरही सोयाबीन, सोया तेल, कापूस, गहू, तांदूळ, हरभरा, तूर आणि मुगाच्या भावात मोठी वाढ पाहायला मिळाली. तर यापैकी अनेक मालाचे भाव आता मात्र दबावत आहेत. सरकारचा दावा खरा असेल तर बाजारात हे घडायला नको होतं, पण बाजारात आजही मोठे चढ उतार दिसून येत आहेत. त्यामुळं सरकारचा दावा फोल ठरतो हे स्पष्ट होत आहे. म्हणजे शेतीमाल बाजारात तेजी मंदी वायद्यांमुळे नाही तर मागणी पुरवठ्यातील समतोलानुसार होते हे स्पष्ट झालंय. ज्या काळात पुरवठा कमी झाला किंवा मागणी वाढली त्या काळामध्ये त्या शेतीमालाच्या किमती वाढल्या. उलट पुरवठा वाढला किंवा मागणी कमी झाली त्या काळात किमती देखील कमी झाल्या हे देखील आपल्याला पाहायला मिळालं. बाजारात शेतीमालाची मागणी आणि पुरवठ्याच्या गणितावरून दर ठरतात हे बाजारात सिद्ध झालंय. वायद्यांमुळे भाववाढ होते हा दावा फोल ठरतो अशी प्रतिक्रिया आता शेतकरी आणि सगळ्या स्तरातून व्यक्त केली जाते. काही संस्थांच्या रिसर्चमधून देखील हे सिद्ध झालंय. I I T Mumbai आणि बिर्ला इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट टेक्नॉलॉजीच्या अभ्यासात हे आढळून आलंय.
ग्राहकांसाठी किमती कमी करणं हा वायदेबंदीचा उद्देश साध्य झाला नाही असं या रिसर्चमध्ये सांगण्यात आलंय. म्हणजेच वायदेबंदीनंतरही शेतीमालाच्या किमती कमी झाल्या नाही असं या रिसर्चमधून पुढे आलंय. वायदेबंदीनंतरच्या काळातही किमती वाढल्याचं दिसून आलं. मात्र शेतकरी आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांना भविष्यातील किमतीचा अंदाज आला नाही. त्यामुळे भविष्यातील किमतीचा एक बेंचमार्क ठरवता आलेला नाहीये. तसंच इतरही अभ्यासातून वायद्यांमुळे किमती वाढतात याला आधार नसल्याचं स्पष्ट झालंय. तसंच सरकारनं तातडीनं वायदे सुरू करावेत अशी सूचनाही या अभ्यासांमधून करण्यात आली आहे. विशेष म्हणजे आता वायद्यांची सर्वाधिक गरज आहे ती सोयाबीनला. सोयाबीनचा भाव गेल्या काही वर्षातील निचंकी पातळीवर पोहोचलाय. सोयाबीन चार हजारांना शेतकऱ्यांना विकावं लागतंय. भविष्यात किमती वाढतील की नाही याचा अंदाज शेतकऱ्यांना वायदेबंदी असल्यानं मिळत नाहीये. त्यामुळं सोयाबीन विक्रीसाठी थांबावं की विक्री करावी हा निर्णय घेता येत नाही. वायदे सुरू असतील तर शेतकऱ्यांना भविष्यामध्ये नेमकं काय भाव आहे, म्हणजे कोणत्या महिन्यातील वायद्यांमध्ये किती भाव आहे याची माहिती मिळते. पण वायदेबंदीमुळं भविष्यातील किमतीचा अंदाज घेण्यासाठी कुठलंच बेंचमार्क उपलब्ध नाही आहे. वायद्यांमुळं पुढच्या सहा महिन्यातील वायद्यांमधील भाव कळतात, यावरून शेतकऱ्यांना निर्णय घेण्यास मदत होते. त्यामुळं सरकारनं वायदे सुरू करावेत अशी मागणी शेतकरी करतायत आणि जर वायदे सुरू झाले तर सोयाबीन उत्पादकांना दिलासाही मिळू शकतो. आता शेतीमालाच्या वायदेबंदीला केवळ दोन दिवस शिल्लक आहेत. आतापर्यंत सरकारनं वायदेबंदीविषयी कुठलाही निर्णय जाहीर केला नाही, म्हणजे एकतर मुदतवाढ देखील दिलेली नाहीये किंवा वायदे सुरू करतो असं देखील पत्र काढलेलं नाहीये. त्यामुळे सर्व स्तरातून नेमकं सरकार काय निर्णय घेतं याकडे लक्ष लागू नये. तुम्हाला काय वाटतं, सरकार वायदेबंदी मागे घेईल का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.